आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, मी अमृता. लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मंगेश पांढरे यांनी अ, भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, तर अ, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना काय वाटतं किंवा त्यांची ध्येय धोरणं काय असेल.
नमस्कार. आज खऱ्या अर्थानं मोहोळ तालुक्यातील पोखरापूर गटातील भावी जिल्हा परिषद सदस्य हिंदकेसरी समाधानदादा पाटील आज ह्यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्यावर विश्वास ठेवून आज मोहोळ तालुक्याचे भाग्यविधाते राजनचे पाटील, युवकांचे अ, श्रद्धास्थान बाळराजे पाटील, अजिंक्य राणा पाटील ह्यांच्यावर विश्वास ठेवून मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आणि खऱ्या अर्थानं ही प्रवेश करण्याची कारण म्हणजे हिंदकेसरी समाधानदादा पाटील यांच्यावर विश्वास ठेवून आज नो आज मी आमदार राजन पाटील, अ, मालक बाळराजे पाटील, अजिंक्य राणा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवेश केलेला आहे. आणि येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती गण असेल, पोखरापूर गट, अ, विरवडे पंचायत समिती गणमधून आपले राहुल मोरे वडवळचे माजी सरपंच, तर ह्या मोहोळ तालुक्यामध्ये गेल्या विधानसभेला त्यात मी सुद्धा होतो, आमदार राजू खरेला निवडून दिलं, पण खऱ्या अर्थानं हे खरे नसून खोटे आहेत. हे आम्हाला आणि माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्याला आज कळून चुकलेला आहे. त्यामुळे येणारे पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये खऱ्या अर्थानं ही भाजपांची आणि राजन पाटील यांच्या मालकाच्या नेतृत्वाखाली पूर्ण जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक ही बहुमताने विजयी होणार आहे. आणि आम्ही असा माणूस केलेला आहे की हिंद केसरी समाधान दादा पाटील यांना जिल्हा परिषदमध्ये पाठवायचं म्हणजे पाठवायचा, त्यांच्या अंगावर गुलाल टाकायचा, म्हणून आज माझा हा भा- भाजप प्रवेश झालेला आहे.
तर अ, उमेश पाटील आणि अ, संतोष पाटील अ, हे लोकनेते परिवारती परिवारावरती सतत टीका करतात, तर अ, त्याला तुम्ही येणाऱ्या भविष्यामध्ये कसं हे करा?
आता येणाऱ्या काळामध्ये मोहोळ तालुक्याची जनता ह्यांना खऱ्या अर्थानं उत्तर देईल, कारण की ही किती लबाड आहे ती, किती खोटे आहे ती, ही जनतेला कळून चुकले. आज राजू खरे आमदार झाला, गोपाळपूरला असतात. आज मोहोळ तालुक्यातल्या जनतेनं गोपाळपूरला जायचं, त्यांच्या गोट्यामध्ये दोन दोन तीन तीन तास वाट बघत बसायची आणि ह्यांनी कुठेतरी आंघोळीला जर गेलेली असती ती, फ्रेश व्हायला गेलेली असती ती, तीन तीन तास लोक आज तिथं ह्यांना मतदान करून निवडून देऊन तीन तीन तास ह्यांची वाट बघत बसण्याची लोकांवर वेळ आलेली आहे. त्यामुळं लोक ह्यांना आता कटाळलेले आहेत, ती ह्यांचा पूर्ण सुकडा साफ होणार आहे.
अ, यशवंत माने यांचा अ, एकीकडे विकास दिसतोय आणि राजू खरे यांचा विकास दिसत नाहीये, तर यावरती तुमचं काय म्हणणं?
राजू खरे खऱ्या अर्थानं हे एवढे लबाड आहेत, कारण की आता त्यांची उद्घाटनं चालू झालेली आहे ती पाच लाख, दहा लाख, कुठं दहा वीस लाख काय ही कार्यकर्त्यांना कुठं तर वाटणी केल्यासारखी, जशी वाटणी असती पैशाची वाटणी काय तर कुठं टल्ला मारल्यानंतर एखादी दरोडा टाकल्यानंतर जशी वाटणी होती तशी यांची वाटणीची पद्धत चालू आहे. एखाद्या गावातला कार्यकर्ता असला तुला पाच लाख दहा लाख, पण यांचं खऱ्या अर्थानं एकही काम ह्यांना होत नाही, करत नाही. पण आमच्या एस टी स्टँडचा प्रश्न असेल, जिल्हा उपरुग्णालयाचा प्रश्न असेल, क्रीडा संकुलाचा प्रश्न असेल, सातत्याने विधानसभेला ह्यांनी या प्रश्नावर भडीमार केली, पण वास्तव्यात ही एकही प्रश्न आजपर्यंत मार्गी लागलेला नाही. त्यामुळे जनता यांना चांगली ओळखून आहे.
तर अ, नरखेड गटातून संतोष पाटील आणि अ, कुरुल गटातून उमेश पाटील हे दोघं भाऊ भाऊ आहेत, तरी पण ते अ, उभारले आहेत, तर याच्यावरती तुम्हाला काय वाटतं की?
आता परवाच आमच्या पैलवानांनी भाषण केलं विरवड्यामध्ये, वरवड्यामध्ये, त्यामुळं इकडच्या पाटलाही तर पार फाटलेली आहे आणि त्यामुळं तिकडून आता इकडून त्यांनी उभारण्यासाठी माघार घेतली असं समजते. आणि संतोष पाटील नरखेडमध्ये उभारत जिल्हा अध्यक्ष शशिकांत चव्हाण साहेबांनी सांगितलेला की त्यांचा भाजप पक्षाशी त्यांचा कुठेही काही संबंध नाही, त्यामुळे यांनी कुठं तर मुंबईला जायचं, एलपाट घालायचं, कुठं तर दोन पाच लाख रुपये निधी आणायचा आणि जनतेची दिशाभूल करायची, एवढं त्यांचं बाबांचं काम आहे. आणि त्यात हा राजू खरे हा तंबाखूला चुना लावतो पण बोटाचा चुना पुसाचा विसरतो, तशाप्रमाणे ह्यानं तालुक्यातल्या जनतेला चुना लावण्याचं काम केलेलं आणि ही जनता इथून पुढं ह्यांना चांगली ओळखणार आहे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.